हा, असं खाली मांडीवर ठेव, मांडीवर ठेव, मांडीवर ठेव.
हा, खाली ठेव.
हा दीदी, तू मांडीवर ठेव.
हा, इकडं पहा, खाली ठेवा, खाली ठेवा. वा वा करा, टाळ्या वाजा. हसा ना, हसा. इकडं पाहून, माझ्याकडं पाहून, माझ्याकडं. मी कुठं आहे? आ,
आणू कर सरळ सरळ.
माझ्याकडं मै मी कुठं आहे? असं करा, असं करा.
असं. हय हय.
आरुषला यायनच नाही, माऊला येतं भारी.
एकच हात, एकच हात असं. अं, तू एकच हात असं.
माऊ, तू पण कर बेटा, माझ्याकडं पाहून कर.
अं, हसा ना जरशी.
लाईटच कसं दाखवत माऊ हुशार.
हं. असं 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 दाखवत असते, असं म्हणायचं. असं दाखवत असते म्हण.
हम्म.
असं दाखवत असते.
अं, दि तू म्हण दीदी. तू म्हण ना एडी. ठेवते खाली, असं म्हण. लाईक. असं हात पुढे कर. अरे इकडं हात घे दीदी, असं कर, ठेव खाली.
माझ्याकडं पाय तू. माऊ, तू पण पाय माझ्याकडं आणि लाईक कर.
असं कर. हं, बस.